तर सध्या पुण्यातल्या राजकारणात माजी आमदार Ravindra Dhangekar आणि केंद्रीय राज्यमंत्री खासदार मुरलीधर मोहोळ यांच्यात चांगला सामना रंगलाय. दोघांमधल्या आरोप प्रत्यारोपांची मालिका दिवसेंदिवस तीव्र होतीये. रवींद्र धंगेकरांवर अनेक गुन्हे दाखल असल्याचा दावा केला जातोय. मात्र यावर प्रत्युत्तर देताना Ravindra Dhangekar यांनी जोरदार निशाणा साधलाय. माझ्यावर कोणता गुन्हा दाखल आहे हे दाखवून द्या, मी राजकारण सोडून देईन असं विधानच केलंय. आणि या संपूर्ण घडामोडींवरतीच प्रतिनिधी अविनाश पवार यांनी Ravindra Dhangekar यांच्याशी खास बातचीत केली आहे.
मी आता उभा आहे तो पुण्यातल्या कसबा पेठेतल्या RCM शाळेमध्ये आणि ही जैन धर्मियांच्या संबंधित शाळा आहे. आणि आपण पाहतो की गेल्या काही दिवसांपासून जैन धर्मियांच्या बाबतीतला जैन बोर्डिंगचा विषय हा तापलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवर सध्या जे Ravindra Dhangekar सातत्याने आरोप करतायत वेगवेगळ्या बाबतीत जैन बोर्डिंगच्या जमिनीच्या बळकावण्याच्या संदर्भात, तर अशा प्रकारे आपण पाहतो आहोत की त्यांची जी दिवाळी आहे ती आज इथे साजरी होते. दिवाळीच्या निमित्ताने अनेक जे नागरिक आहेत पुणेकर ते या ठिकाणी भेट देऊन धंगेकरांना शुभेच्छा देत आहेत. धंगेकर यांनी फराळाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि पुणेकरांना ते या माध्यमातून शुभेच्छा देत आहेत. ते गेल्या 2 दिवसापासून हेच सांगतायत की माझा आवाज हा पुणेकरांचा आहे, की पुणेकरांसाठी तुम्ही पुढे आलात, दिवाळी साजरी करताय, दिवाळीत मात्र वेगळेच राजकीय फटाके फुटतायत.
नाही, याच्यामध्ये ज्या ज्या वेळेला पुणे शहरामध्ये विकृतींचं ताकद वाढत जाते त्या त्यावेळेला मी माझ्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये कायम त्यांच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे. कुठलेही तुम्ही बघा, कुठलेही माझे आंदोलन आजपर्यंत 30 वर्षाचे आंदोलन आहेत. मग पुणे शहराचा कचऱ्याचा प्रश्न असेल, पुणे शहराचा वाहतुकीचा प्रश्न असेल, पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, भ्रष्टाचार जलपर्णीचा असेल, पोषक कार्डचा असेल, ससूनचा असेल, अंमली पदार्थ असेल, गुन्हेगारी असेल आणि आता भूखंड बळकवण्यापर्यंत असेल, तर सातत्यानं पुणेकरांचा आवाज म्हणून मी बोललो. कारण माझा सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला पुणेकरांनी प्रचंड उंचीवर नेलेलं आहे. मला लोकसभा, विधानसभा, महानगरपालिका वर्षानुवर्ष हे पुणेकर माझ्या पाठीशी राहिलेत. माझ्या घरामध्ये साधा सरपंच सुद्धा किंवा ग्रामपंचायतीची निवडणूक लढवणारा माझ्या कुटुंबात कोण नाही. मी लोकसभेपर्यंत या पुणेकरांनी मला नेलं आणि त्यांनी आशीर्वाद दिले आणि त्यांची उतराई ही मला कायम त्यांच्या बाजूनेच बोलावं लागेल आणि कुठल्याही दडपणाला भीक न घालता पुणेकरांचा खरा आवाज मला काढावा लागेल. कारण येणारी पिढी जर कधी विचारत असेल तर ही लोकं जुनी काय करत होती, त्या यादीत माझं नाव नसावं. तो कायम आपल्यासाठी लढत होता, विद्यार्थ्यांसाठी लढत होता, अंमली पदार्थांसाठी लढत होता, गुन्हेगारांविरोधात लढत होता. ह्याची नोंद 100% पुणेकरांनी घेतली. आज पुणेकरांनी मला फेटा बांधलेला आहे. जैन
तोच विचारत होतो मी की हा जो फेटा आहे हा कुणी बांधलाय, म्हणजे जैन धर्मियांच्या बाजूने तुम्ही लढा देताय म्हणून जैन धर्मियांनी तुम्हाला आज सत्कार केलाय.
नाही, आमचे बाळासाहेब मालुसरे असतील ना, त्यांच्याबरोबर अनेक जैन समाजाची लोकं सकाळी फराळाला आले आणि दरवर्षी येतात.
तर त्यांनी बांधला की आमचे हे प्रतीक तुमच्याबरोबर आहे, तुम्ही लढा, आम्ही लढाऊ नाहीत, आम्ही व्यापारी आहोत, आम्हाला समोर आले तर आमच्यावर कोणतरी कुडगुऱ्या करतील, आम्हाला मारहाण करतील, आमच्यावर अत्याचार करतील, पण तुम्ही लढताय, आमचा तुम्हाला पाठिंबा आहे.
आता पुढे महानगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ही सगळी राजकीय धुळवड होतीये का असं वाटतंय?
निवडणुका दर 2 वर्षांनी 6 महिन्यांनी येतात, निवडणुकीचा काय नाही याचा संबंध, कारण 2 वर्षांनी लोकसभा, 2 वर्षांनी विधानसभा, 2 वर्षांनी महानगरपालिका, हे 5 वर्षात 3 निवडणुका येतात. त्यामुळे आम्ही बोलायचंच नाही का. निवडणुका हा विषय बाजूला ठेवू. महावीरांचं देऊळ हे प्रचंड प्रमाणामध्ये मोठं झालं पाहिजे, विद्यार्थ्यांची सोय झाली पाहिजे, त्याच्यासाठी आपला लढा आहे. हा लढ्यासाठी आपल्याला कुठली किंमत राजकीय मोजायला लागली तर आपण आपली तयारी.
आता तुम्ही रात्री देखील एक ट्विट केलंय, ते कशा पद्धतीचे आरोप आहेत, म्हणजे तुमच्यावर आरोप आहेत, ते म्हणतायत की कशा पद्धतीने ते गुन्हे दाखल आहेत, काय सांगाल तुम्ही?
माझ्या प्रतिज्ञापत्रावर स्पष्ट लिहिलं की माझ्यावर काय काय गुन्हे आहेत, ते जे बोलतात तो गुन्हा माझ्यावर नाही, आणि जर त्यांना वाटत असेल तर त्यांनी माझ्यावर फौजदारी करावी एक, पण त्यांच्या जे गुन्हे आहेत ते अट्रॉसिटीसारखे ते एका बिल्डरसाठी झोपडपट्टीवाल्यांचं स्वच्छतागृह ह्यांनी पाडलंय, त्याच्यामुळे त्यांच्यावर गुन्हे, माझ्यावर तसले गुन्हे नाही.
अच्छा, नाही आता हे ते केंद्रीय मंत्री हा.
म्हणजे संडासात जाऊन बी यांचा कार्यक्रम पत्रिका आहे.